जतमध्ये भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांचे डिजिटल फलक आले फाडण्यात, आक्रमक पडळकर समर्थकांनी केला रास्ता रोको. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचा पोस्टर SANGLI च्या जतमध्ये फाडण्यात आला आहे. जत शहरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून करण्यात आलेले विकास कामांची माहिती देण्यात येणारे डिजिटल फलक ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत. दरम्यान अज्ञातांकडून हे डिजिटल पोस्टर फाडण्यात आल्याचा प्रकार समोर आला. या घटनेनंतर आक्रमक झालेल्या पडळकर समर्थकांनी जत शहरामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. विजापूर गुहागर महामार्गावर ठिय्या मारत रास्ता रोको आंदोलन केलं आहे. त्यामुळे काही काळ या ठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांना निवेदन देत डिजिटल फलक फाडणारे यांच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. गेल्या काही दिवसांपूर्वी जतमधील राजाराम बापू साखर कारखान्याचं नाव फलक बदलण्याची घटना घडली. त्यामुळे जयंत पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर असाच नवा संघर्ष निर्माण झालेला असताना पडळकरांचे डिजिटल फलक पाडण्यात आल्याने आता नव्या वादाची ठिणगी पडली आहे.
साहेबांच्या माध्यमातून जत शहर असेल, जत ग्रामीण असेल, या भागामध्ये विविधच्या विविध मार्गातून विविध योजनांतून जी काही कामं मंजूर होत आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं आता शहरात चालू असलेली आपली नळ पाणी पुरवठा योजना, त्याचबरोबर जे आमदार साहेबांनी त्यांच्या आमदारकी इलेक्शन वेळेला शब्द दिला होता की जत शहराची एक चांगली सुसज्ज अशी इमारत असावी आणि ती इमारत म्हणून आमदार साहेबांनी त्यासाठी निधी मंजूर केला. त्याचबरोबर जत पंचायत समितीच्या इमारतीच्या बाबतीत सुद्धा आमदार साहेबांनी प्रामुख्यानं लक्ष घालून पंचायत समितीची इमारत मंजूर केली. अशा इमारती मंजूर करून सगळ्या गोष्टी करून एक जत शहराला एक वेगळं एक मॉडेल बनवण्याचं काम आमदार साहेब करत आहेत. पण काही अज्ञातांनी रात्री, अज्ञात आहेत का विरोधक आहे, ज्यांना काही मिरची झोंबायला लागली का काय नेमकं कळेना, हा विकास जो व्हायला लागलाय त्यांना बघवना, कारण आता तोंडावर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद इलेक्शन आलंय आणि ज्यावेळेला परवा त्यांची प्रेस झाली त्यांनी काहीतरी बऱ्याचशा वल्गना केल्या की हे झालं नाही, ते झालं नाही, हे कागदी आहे, हे गाजर आहे. आणि मग पाठीमागचा जो आपण डिजिटल लावलाय तिथं आमदार साहेबांच्या फोटोसह जे शासनानं जे आमदार साहेबांनी पाठपुरावा केला, शासनानं जी आर काढले, शासनाने तत्वता मान्यता दिल्या, प्रशासकीय मान्यता दिल्या आणि ह्या मंजूर करून घेतल्यानंतर मात्र आज विरोधकांच्या पोटामध्ये असं पोटशूळ उठलंय आणि त्यांना आता समजेना, कारण नगर परिषदचं वातावरण खूप भाजपच्या मार्गाने चांगलं आहे. इथं आमच्या आता नगरसेवक असतील, नगराध्यक्ष जे इच्छुक उमेदवार चांगल्या पद्धतीने भागाभागात वार्डा वार्डात फिरायला लागलेत आणि आता ते विरोधकांची हवा पूर्ण चाललेली आहे. तशाच पद्धतीने ग्रामीण भागामध्ये तशीच अवस्था आहे आणि त्यामुळं असे काही माध्यमातून त्यांनी रात्री अपरात्री हे डिजिटल फाडण्याचं, जी आर फाडण्याचा हे काम केलंय, याचा आम्ही जत शहराच्या वतीनं, ग्रामीण भागाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो. आमदार साहेब एक खूप चांगलं काम करत आहेत. हे विरोधकाला भगवना झाले, सगळेजण एकवटायचा प्रयत्न करायला लागलेत आणि हे एकवट असताना सुद्धा ज्या पद्धतीनं यांनी जे नाटकबाजी चालू केले की कुठे तर डिजिटल फाडणं, पोस्टर फाडणं, जरी डिजिटल फाडलं, पोस्टर फाडलं, तुम्ही जे गोपीचंद पडळकर पडळकर हे नाव जत जत लो जतच्या शहराच्या, जत ग्रामीणच्या लोकांमध्ये जे हृदयामध्ये जे बिंबलंय ते तुम्ही काढू शकणार नाही, फाडू शकणार नाही, हे तुम्हाला हे विनंती करतो. आणि इथून पुढं अशा काही पद्धतीने डिजिटल फाडण्याचा प्रयत्न केला, असं काही करण्याचा प्रयत्न केला, त्याला आम्ही जशा तसं उत्तर देऊ.
Bureau report, S B N Marathi, Jat.